काँग्रेसचे नूतन प्रांताध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ हे येत्या पंधरा मार्चला सिंधुदुर्ग दौऱ्यावर येत आहेत. प्रदेशाध्यक्षपदाची सूत्र स्वीकारल्यानंतर ते संपूर्ण राज्याचा दौरा करणार आहेत आणि त्याची सुरुवात ते सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून करतील, अशी माहिती काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष ॲडव्होकेट गणेश पाटील यांनी दिली. कुडाळ इथं ते पत्रकार परिषदेत बोलत होते. एम I D C विश्रामगृहात ॲडव्होकेट गणेश पाटील यांनी पत्रकार परिषद घेतली. यावेळी ॲडव्होकेट गणेश पाटील यांच्यासह प्रदेश सरचिटणीस रमेश शेट्टी, टिळक भवनचे अधीक्षक नामदेव चव्हाण, प्रदेश सदस्य साईनाथ चव्हाण, जिल्हाध्यक्ष इर्शाद शेख आदी उपस्थित होते. पाहुयात.
नमस्कार. आमचे काँग्रेस पक्षाचे प्रांताध्यक्ष माननीय हर्षवर्धन सपकाळ यांची नुकतीच नियुक्ती झाली प्रदेशाध्यक्षपदी, तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे. त्याच्यानंतर जिल्हे दौरे जेव्हा सुरू करायचे तर तेव्हा त्यांनी असं ठरवलं की आपल्याला कोकणापासून सुरुवात करायची. ज्या जिल्ह्यामध्ये आम्हाला पक्ष संघटनेमध्ये अडचणी आहेत त्या जिल्ह्यांमधनं सुरुवात करायची आणि त्या उद्देशाने पंधरा तारखेला ते आपल्या जिल्ह्यामध्ये येत आहेत, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये. सोळा तारखेला ते रत्नागिरीचा रत्नागिरीला थांबणार आहेत. दौऱ्याचा उद्देश हाच की कार्यकर्ते जे आहेत, नेते मंडळी जे आहेत आमचे स्थानिक सगळे, यांच्याशी चर्चा करणं, त्यांच्या अडीअडचणी जाणून घेणं, काय करता येईल पुढच्या काळासाठी हा विचार विनिमय करणं. पंधरा तारखेच्या कार्यक्रमाची पूर्वतयारी म्हणून या सर्व नेते मंडळींशी चर्चा करू करण्याच्या उद्देशानं आज आम्ही इथं आलो होतो सगळेजण, यांची चर्चा झाली आणि पंधराचा प्रोग्राम हा नक्की झालेला आहे. पंधरा तारखेला मिनिट टू मिनिट प्रोग्राम जो आहे ते आमचे जिल्हाध्यक्ष साईनाथजी वकील साहेब, हे जैतापूरकरजी, हे सगळे आपल्याला मिनिट टू मिनिट प्रोग्राम तयार करून देतील. आता काही पक्षांतर जे होतात ते काही वैयक्तिक अडचणी त्यांच्या असू शकतात. काही राज्यामध्ये आपण पाहतो की थोडंसं दडपशाहीचं वातावरण असतं, तेही कारणं असतात, काही थोडा स्वार्थही असतो. आणि जे गेले ते गेले, त्यांच्या बाबतीत काय बोलायचं. दौरा अपेक्षित म्हटल्यापेक्षा कार्यकर्त्यांशी चर्चा करणं, त्यांच्या भावना जाणून घेणं आणि पुढच्या दृष्टीने काय करायला पाहिजे याच्या संदर्भात आढावा घेणं, चर्चा करणं हाच दौऱ्याचा उद्देश. मागचं काय झालं याच्यावर मी काही बोलणं बरोबर ठरणार नाही, पण याच्या पुढच्या काळामध्ये प्रयत्न तर आमचा आहेच आणि राजकीय पक्ष म्हणून तो प्रयत्न तर असलाच पाहिजे.
नाही नाही वरिष्ठ
पुढच्या काळामध्ये तुम्हाला फरक दिसतो. प्रदेश काँग्रेसमध्ये या अध्यक्ष साहेबांनी चार्ज घ्यायच्या आधीची मला वाटतं ती घटना आहे. पण त्या नियुक्तीला काही स्थगिती मागच्या प्रांताध्यक्षांनीच दिलेली आहे. आता त्या वादामध्ये जात बसल्यापेक्षा मी त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला इथे येण्यापूर्वी, पण त्या कार्यक्रमामध्ये जो कार्यक्रम प्रांताध्यक्षाचा आहे त्याच्यामध्ये ती निश्चित राहते.
मंत्रीपदावर काम करत असताना एक शपथ घ्यावी लागते आणि अपेक्षा अशी असते की मंत्रिपदावर काम करणाऱ्या व्यक्तीने पक्षाची अंगावर जी पांघरलेली झूल आहे ती बाजूला ठेवून जनतेचं काम केलं पाहिजे. काँग्रेसमध्ये काही आमचे नेते मंडळी असतील, शेवटी जनताच आहे आणि सरकारने जनतेसाठी काम करणं अपेक्षित आहे. ते जर तसं वागत असतील तर ते निश्चितच निषेधार्ह चुकीचं आहे. तर त्यांच्या पक्षाच्या बाबतीत मी बोलणं बरोबर नाही. त्यांचा पक्षाचा प्र आम्ही आघाडीमध्ये आहोत, त्यांचा पक्ष वेगळा, आमचा पक्ष वेगळा. मी त्या पक्षाच्या बाबतीत काय सांगू, त्यांनाच विचारलं पाहिजे. याचा अर्थ कोण कोण येणार आहेत, कोणाकोणाला दिलं, त्यांची पद्धत ती असेल ते ठीक आहे. पक्ष म्हटल्यानंतर राजी नाराजी ही घरातही असते, पण आमच्या पक्षामध्ये त्या प्रमाणात नाराजी नाहीये आणि जी काय असेल तर आम्ही समजून सांगू. आमच्या पक्षातनं आउटगोईंग राहणार नाही.